वर्धेचा अभिमान गोपुरीतील हर्षुल पंकज पवार भारतीय सैन्यात लेफ्टनंट पदावर नियुक्त. वर्धा जिल्ह्यातील गोपुरी येथील मदनपाल पवार यांचे नातू हर्षुल पंकज पवार यांनी भारतीय सैन्यात लेफ्टनंट म्हणून नियुक्ती मिळवून संपूर्ण वर्धा जिल्ह्याचा मान उंचावलाय. हा क्षण गावासाठी आणि कुटुंबासाठी अत्यंत गौरवास्पद आणि अभिमानास्पद ठरलाय. हर्षुल पंकज पवार यांनी बी टेक मेकॅनिकल शिक्षण पूर्ण केल्यानंतर एस एस बी परीक्षा उत्तीर्ण करत भारतीय सेनेच्या प्रयागराज रिक्रुटमेंट बोर्डद्वारे चयनित होऊन ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी, गया, बिहार येथे एक वर्षाची कठोर सैनिकी प्रशिक्षण पूर्ण केले. आज त्यांच्या या प्रशिक्षणाचा पासिंग आउट परेड सोहळा पार पडला असून त्यांनी अधिकृतपणे चार डोंगरा रेजिमेंटमध्ये लेफ्टनंट पदावर रुजू होण्याचा मान मिळवला आहे. हर्षुल यांची प्रथम पोस्टिंग पंजाबमधील फाजिल्का येथे झाली असून हे ठिकाण भारत पाकिस्तान सीमेवर स्थित आहे. अत्यंत संवेदनशील आणि सामरिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेल्या या भागात देशसेवा करण्याची संधी मिळणे हे निश्चितच गौरवाचे लक्षण आहे. या यशाबद्दल हर्षुल पंकज पवार यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांच्या या प्रेरणादायी वाटचालीमुळे वर्ध्यातील तरुणांमध्ये देशसेवेची उमेद आणि प्रेरणा निर्माण झाली आहे. देशसेवेसाठी मोठे पुण्य नाही हे हर्षुल यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केले आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.